विद्यार्थी मित्र हो, नमस्कार. सर्वप्रथम या यूट्यूब चॅनलमध्ये आपणा सर्वांचं मनपूर्वक स्वागत. यशवंतराव चव्हाण महाराष्ट्र मुक्त विद्यापीठाच्या विविध अभ्यासक्रमांना महाराष्ट्रातील तसेच महाराष्ट्राशिवाय इतर राज्यातीलही अनेक विद्यार्थी वेगवेगळ्या अभ्यासक्रमांना प्रवेश घेत असतात आणि प्रवेश घेतल्याच्या नंतर जेव्हा परीक्षा येतात तेव्हा बहुतेक विद्यार्थ्यांचा प्रश्न असतो की सर, आम्ही जेव्हा एक्झाम सुरू होतात, मग त्या डिसेंबर जानेवारीमधल्या असतील किंवा मे जूनमधल्या असतील, तर अशा वेळेला विद्यार्थ्यांचा हमखासपणे प्रश्न असतो की सर, आता आम्हाला परीक्षेची फी भरावी लागेल का, परीक्षा फॉर्म भरावा लागेल का? त्याचबरोबर दुसरा एक वर्ग असतो की जे repeater विद्यार्थी असतात, ज्यांना आपण बॅकलॉगचे विद्यार्थी म्हणतो. काही कारणामुळे त्यांचा एखादा विषय किंवा एकापेक्षा जास्त विषय राहिलेले असतात, त्या विषयामध्ये ते अनुत्तीर्ण झालेले असतात. अशा विद्यार्थ्यांचा प्रश्न असतो की आम्ही repeater एक्झामचा फॉर्म कधी भरायचा, repeater एक्झाम फॉर्म कोणाला देता येते, repeater एक्झाम फॉर्म कधी सुटतात, त्याचा कालावधी साधारणतः किती असतो आणि आम्ही परीक्षा फी कधी भरायची, कुठे भरायची, फॉर्म कुठे जमा करायचा, या सगळ्या प्रश्नांची उत्तरे आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून आपण जाणून घेणार आहोत. तर प्रथम आपण पहिल्या प्रश्नाचं उत्तर जाणून घेण्याचा प्रयत्न करूया की यशवंतराव चव्हाण महाराष्ट्र मुक्त विद्यापीठाच्या कोणत्याही अभ्यासक्रमाला जेव्हा तुम्ही वर्षाच्या सुरुवातीला ॲडमिशन घेता, ज्याला आपण अगदी सुरुवातीचा कालावधी असतो ॲडमिशनचा, त्यावेळेस जेव्हा तुम्ही ॲडमिशन घेता त्यावेळेस तुम्ही जी विद्यापीठाला वेगवेगळ्या प्रकारच्या फी भरत असता, जे तुमचं अभ्यासक्रमाचं शुल्क असतं, त्या अभ्यासक्रमाच्या शुल्कामध्येच तुम्ही परीक्षेची फी देखील भरलेली असते. त्यामुळं जेव्हा आपण एखाद्या नवीन अभ्यासक्रमाच्या सुरुवातीला एखाद्या, ज्याला आपण काय म्हणूया की मग ते अभ्यासक्रमाचं पहिलं वर्ष असेल, दुसरं वर्ष असेल किंवा तिसरं वर्ष असेल, किंवा काही अभ्यासक्रम तर अगदी 6-6 महिन्याच्या कालावधीचे सुद्धा असू शकतात किंवा काही एका वर्षाच्या कालावधीचे अभ्यासक्रम असतात. असं वर्षारंभी जेव्हा तुम्ही एखाद्या नवीन अभ्यासक्रमाला प्रवेश घेता तेव्हा तुम्हाला या अभ्यासक्रमाची होणारी परीक्षा, मग ती सत्र परीक्षा असू देत किंवा ज्याला आपण ॲन्युअल टर्म म्हणतो ना की एका वर्षामध्ये 2 सत्र असतात, पहिलं सत्र, दुसरं सत्र, सेकंड इयरला असाल तर तिसरं चौथं, थर्ड इयरला असाल तर पाचवं सहावं, अशा ज्या सत्रनिहाय परीक्षा होतात त्या सत्रनिहाय परीक्षेची कसलीही फी भरण्याची तुम्हाला आवश्यकता लागत नाही. त्याचं साधं सोपं कारण आहे की यशवंतराव चव्हाण महाराष्ट्र मुक्त विद्यापीठाचे विद्यार्थी हे, ज्याला आपण काय म्हणूया की आपली नोकरी, आपलं घरचं काम असेल, आपला व्यवसाय असेल, हे सर्व सांभाळून शिक्षण घेत असतात. त्यामुळे अशा विद्यार्थ्यांना पुन्हा पुन्हा परीक्षा फी भरायची गरज लागू नये, तितकासा वेळही तुमच्याकडे नसतो. तुम्ही तुमच्या दैनंदिन कामामध्ये, स्वतःच्या व्यवसायामध्ये, नोकरीमध्ये व्यस्त असता. अशा वेळेला तुम्हाला तुमची फी भरण्याची पुन्हा पुन्हा गरज पडू नये आणि प्रामुख्यानं यशवंतराव चव्हाण महाराष्ट्र मुक्त विद्यापीठाचे सर्व कोर्स हे, ज्याला आपण डिस्टन्स मोड म्हणतो, दूरस्थ माध्यम म्हणतो, त्या दूरस्थ शिक्षण माध्यमाद्वारे चालणारे हे कोर्स असतात. त्यामुळे तुम्हाला सर्व विद्यार्थ्यांना कधीही फी भरण्याची गरज लागत नाही. हां, जेव्हा तुम्ही नेक्स्ट इयरला ॲडमिशन घ्याल तेव्हा तुम्ही प्रवेश घेतला की तुम्हाला या अभ्यासक्रमाच्या ज्या सत्रनिहाय परीक्षा होणाऱ्या असतात विद्यापीठाच्या, त्याची फी भरण्याची गरज नाही, हे लक्षात ठेवा.
आता राहिला दुसरा प्रश्न की मग repeater एक्झाम कोणासाठी असते? तर साहजिकच आहे, repeater चा अर्थच असा होतो की पुनर्परीक्षार्थी विद्यार्थी, ज्याला आपण रिपीट म्हणतो की पहिल्या सत्राला मी परीक्षा दिली किंवा काही कारणावश मी परीक्षा देऊ शकलो नाही, त्यामुळं तो माझा विषय राहिला, त्या विषयामध्ये मी अनुत्तीर्ण झालो, त्या विषयामध्ये मला मार्क्स कमी मिळाले किंवा मी तो विषय दिलाच नाही, असे जे जे विद्यार्थी असतील त्या सर्व विद्यार्थ्यांना आपण repeater चे विद्यार्थी म्हणतो, पुनर्परीक्षार्थी विद्यार्थी म्हणतो, बॅकलॉगचे विद्यार्थी म्हणतो. अशा विद्यार्थ्यांना मात्र जेव्हा जेव्हा डिसेंबर जानेवारीमध्ये जी तुमची एक सत्रनिहाय परीक्षा होती, तिला आपण हिवाळी परीक्षा असं म्हणतो, आणि त्यानंतर जी परीक्षा होते ती उन्हाळी परीक्षा, साधारणतः मे जूनमध्ये यशवंतराव चव्हाण महाराष्ट्र मुक्त विद्यापीठाच्या परीक्षा होतात, सत्रनिहाय ज्या परीक्षा होणाऱ्या असतात तेव्हा. तर तुम्ही लक्षात ठेवा की समजा मी आत्ता डिसेंबरला एक्झाम देणार असेल तर डिसेंबर जानेवारीला एक्झाम देत असताना माझे राहिलेले अगोदरच्या सत्रात माझे जे काही विषय राहिलेले असतील तर ते मी पुढच्या सत्रामध्ये, मग ते डिसेंबर जानेवारीचं सत्र असू देत किंवा ज्याला आपण मे जूनचं उन्हाळी सत्र असू दे म्हणतो, मागचा कुठलाही राहिलेला विषय तुम्हाला कुठल्याही सत्राच्या परीक्षेला देता येतो. हा यशवंतराव चव्हाण महाराष्ट्र मुक्त विद्यापीठानं मागील साधारणतः एक 3-4 वर्षापासून केलेला एक महत्त्वपूर्ण बदल आहे की मला बॅकलॉगचे विषय कधीही कुठल्याही परीक्षेला देता येतात. आणि अशा वेळेला मात्र तुम्हाला तुमची जी repeater एक्झामचा फॉर्म असतो तो एक्झाम फॉर्म ऑनलाईन पद्धतीनं भरायचा असतो. यशवंतराव चव्हाण महाराष्ट्र मुक्त विद्यापीठाच्या वेबसाईटला जे होम पेज आहे त्या होम पेजवरच एक त्याच्यासाठीचा टॅब दिलेला असतो की तुम्ही repeater एक्झामचा फॉर्म या ठिकाणी भरू शकता. आणि ती फॉर्म भरण्याची प्रोसेस कशी असते, तो फॉर्म कसा भरायचा असतो, त्याची परीक्षा फी कशी येते, या संदर्भातली सर्व ज्याला आपण मूलभूत स्वरूपाची माहिती अत्यंत सहज साध्या सोप्या पद्धतीनं यापूर्वीच्या एका व्हिडिओमधून मी दिलेली ती माहिती तुम्ही पाहू शकता. त्याद्वारे repeater एक्झाम फॉर्म कुठून भरायचा, कसा भरायचा, आपली फी कशी भरायची, ऑनलाईन पद्धतीनं आपण विद्यापीठाला ती फी अगदी सहजपणे कशी पाठवू शकतो, ही सगळी माहिती त्या व्हिडिओच्या माध्यमातून मी खास तुम्हा सर्वांसाठी उपलब्ध करून दिलेली आहे. ती तुम्ही माहिती पाहू शकता. तर आपल्या लक्षात आलं असेल की यशवंतराव चव्हाण महाराष्ट्र मुक्त विद्यापीठाच्या अभ्यासक्रमाचे repeater विद्यार्थी म्हणजे ज्यांचा विषय कुठल्या कारणानं राहिलेला असे विद्यार्थी, हे विद्यार्थी परीक्षा फी कधी भरू शकणार आहेत? तर डिसेंबर जानेवारीला जर का तुम्हाला तुमचा विषय द्यावयाचा असेल तर त्या अगोदरचे जे साधारणतः एक 2 महिन्याचा कालावधी असतो, म्हणजे ऑक्टोबर नोव्हेंबरच्या दरम्यान विद्यापीठाकडून repeater एक्झामचे फॉर्म सुटलेले असतात आणि साधारणतः repeater एक्झाम परीक्षेचा फॉर्म भरण्यासाठी विद्यापीठाकडून 1 महिन्याचा कालावधी दिलेला असतो. या 1 महिन्याच्या कालावधीमध्ये ऑनलाईन पद्धतीनं तुम्ही तुमचा परीक्षा फॉर्म, परीक्षा फी सबमिट करू शकता आणि जे काही डिसेंबर जानेवारीची एक्झाम असेल किंवा मे जूनची परीक्षा असेल त्या मे जूनच्या परीक्षेच्या वेळेला तुम्ही तुमची परीक्षा निश्चितपणे देऊ शकता. मग मे जूनला जी परीक्षा होते त्याचे repeater एक्झाम फॉर्म कधी सुटतात? तर त्याचं साधं गणित आहे की समजा परीक्षा म्हणजे आत्ताच जी परीक्षा होणार आहे मे जूनमध्ये तर तिचे फॉर्म साधारणतः मार्चमध्ये सुटलेले आहेत, म्हणजे मार्चच्या दरम्यान मार्च महिन्यामध्ये हे फॉर्म सुटतात आणि एका महिन्याच्या कालावधीमध्ये तुम्हाला परीक्षा फॉर्म भरता येतो. विद्यार्थी मित्र हो, अशा पद्धतीनं आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण एक सगळ्यात महत्त्वाची गोष्ट जाणून घेतली ती अशी की जे विद्यार्थी रेग्युलर असतात, ज्यांनी वर्षाच्या सुरुवातीला आपल्या अभ्यासक्रमाचं शुल्क भरलेलं असतं, त्या विद्यार्थ्याला परीक्षा फॉर्म किंवा परीक्षा फी भरण्याची अजिबात गरज लागत नाही आहे. त्याचं साधं सोपं कारण आहे की तुम्ही एकतर रेग्युलर, ज्याला आपण काय म्हणतो की फी रेग्युलर पिरियड जो असतो त्यामधले विद्यार्थी असतात आणि वर्षाच्या सुरुवातीला तुमच्याकडून ज्या वेगवेगळ्या फी घेतलेल्या असतात त्या फीमध्येच विद्यापीठानं परीक्षेची फी देखील ॲड केलेली असते. त्यामुळे तुम्हाला वेगळा परीक्षा फॉर्म किंवा वेगळी परीक्षा फी भरायची गरज लागत नाही. जे की महाराष्ट्रातले इतर जे पारंपरिक विद्यापीठ आहेत, मग ते सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठ असेल, शिवाजी विद्यापीठ असेल, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा विद्यापीठ औरंगाबाद असेल, अमरावती विद्यापीठ असेल किंवा इतर ज्याला आपण पारंपरिक विद्यापीठं म्हणतो ना, तिथं जसा फॉर्म भरावा लागतो तसा तुम्हाला फॉर्म भरण्याची गरज लागत नाही, हे लक्षात ठेवा. आणि repeater एक्झामच्या संदर्भामध्ये repeater एक्झाम कोणी द्यायची असते, कशी द्यायची असते, त्याचा फॉर्म कसा भरायचा असतो, हे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेतलेलं आहे. विद्यार्थी मित्रो, हा व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि कॉमेंट बॉक्समध्ये आपल्या कॉमेंट द्यायला विसरू नका. या नंतरही तुम्हाला जे महत्त्वाचे वाटतील व्हिडिओ त्याच्या संदर्भातल्या कॉमेंट द्या, जेणेकरून मी तुमच्यासाठी त्या महत्त्वपूर्ण विषयावरचे व्हिडिओ लवकरच या चॅनलवरून अपलोड करेल. हे चॅनल जर का अजूनही आपण सबस्क्राईब केलेलं नसेल तर चॅनल सबस्क्राईब करा आणि आपल्या इतर जे यशवंतराव चव्हाण महाराष्ट्र मुक्त विद्यापीठाचे विद्यार्थी बंधू भगिनी असतील त्यांच्यापर्यंत निश्चितपणे हा व्हिडिओ पाठवा, त्यांनाही या चॅनलची माहिती द्या, जेणेकरून ते देखील या चॅनलचा उपयोग करून घेऊ शकतील. शेवटपर्यंत आपण हा व्हिडिओ पाहिला त्याबद्दल आपणा सर्वांचे मनपूर्वक आभार. Thank you so much.